नमस्कार, मी पंडित कनोर, मंडळ कृषी अधिकारी, वणी, तालुका दिंडोरी. आज बोरवण येथे ह्या भाताच्या प्लॉटला भेट दिली असता इथे निजोड कंपनीचा राजा ही व्हरायटीची लागवड केली आहे. या व्हरायटीचा प्लॉटची पाहणी केली असता भाताची उंची एकदम चांगल्या प्रकारे झाली आणि भातात एकदम तेज टवटवीत आहे आणि हिरवागार आहे. भाताची फुटव्याची पाहणी केली असता प्रत्येक सिंगल चुडाची लागवड केली असून भाताला जवळजवळ 10 ते 12 फुटवे फुटले असून भाताची निसवणी चांगली झाली आहे आणि ओंब्याही चांगले आलेले आहेत. त्याच्यामुळे या भाताचं हा कमी दिवसात येणारा भात आहे. जवळपास 90 ते 100 दिवसात तयार होतो आणि ओंब्याही चांगल्या आलेल्या आहेत आणि भाताच्या उंची चांगल्या वाढल्यामुळे भविष्यात आपल्याला जनावरांसाठी तूस आणि हे चांगलं होणार आहे आणि भाताचंही उत्पन्न भरघोस येणार आहे. त्याच्यामुळे हे नुजीवूड कंपनीचं राजा हे ह्या व्हरायटीची जास्तीत जास्त भविष्यात शेतकऱ्यांनी निवड करावी आणि आपलं भरघोस उत्पन्न वाढवावे हीच.